जावे मना तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला, अवघा झाला शी आनंद, अवघा झाला शी आनंद. प्रेम रस पडल्या मिठी, आवडी लाटा मुखाशी, आवडी लाटा मुखाशी, भाग गेला शीन गेला, अवघा झाला शी आनंद, अवघा झाला शी आनंद. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल भोगे करेल माप, विठ्ठल भोगे करेल माप. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे. जमलं का?
आधी अजूक अजूक एक चरण,
आता बोलता म्हणा आणखीन.
दोन चरण. बघा म्हणा, बघा.
हा.
बघा, सगळ्या जाती भरतील बघा. वा पटकन पट.
शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, मालो रामदूता, पाय भक्ती त्याच्या वाटा, मज दाव या कुमटा, मज दाव या कुमटा, माशुराने वीर, स्वामी माझ्या पैसा धर, स्वामी माझ्या पैसा धर, पाय भक्ती त्याच्या वाटा, मज दाव या कुमाटा, मज दाव या कुमाटा. तुका म्हणे अहो रुद्र, तुका म्हणे अहो रुद्र, आंजनीच्या या कुमारा, आंजनीच्या या कुमारा, तुका म्हणे अमरो पाये भक्ती त्याच्या वाटा, पाये भक्ती त्याच्या वाटा, मज दाव या कुमाटा, मज दाव या कुमाटा, पाये भक्ती त्याच्या वाटा, पाये भक्ती त्याच्या वाटा. बस, दे ठेवून.
म्हणा ना, म्हणा ना.
हा, अरे कौरव, टाइम झाला ना.
नाही झाला.
हाव ना, तीन मिनिट मग.
म्हणा. <laughs> झाला नाही ना. पुन्हा पुन्हा म्हणा म्हणा.